बीडमध्ये तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या नवीन बस स्थानकाला उद्घाटनाआधीच गळती. तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या बीडच्या नवीन बस स्थानकाला उद्घाटनाआधीच गळती लागली आहे. यामुळे बीडकरांसह प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसात स्थानकाच्या छपरातून अनेक ठिकाणी पाणी गळत होते. त्यामुळे प्रवाशांना छत्री घेऊन बस स्थानकात उभे राहावे लागत होते. जून दोन हजार पंचवीस मध्ये हे काम पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र अद्याप अनेक कामे अपूर्ण असून प्रवाशांना सतत गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. परिसरात स्वच्छतेचा पूर्ण अभाव आहे. शौचालय बांधले असले तरी ते पत्रे लावून बंद ठेवण्यात आले आहेत. तसेच बस स्थानक परिसरात पथदिवे बंद असून योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने रात्री अनुचित घटना घडल्याचे प्रकार आढळून आले आहेत. दरम्यान गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरल्यामुळे बस स्थानकाचे छप्पर आणि पत्रे उघड्यावर आले आहेत. संबंधित विभागीय नियंत्रक व अभियंत्यांनी याकडे लक्ष न दिल्याचं स्पष्ट होत असून गुणनियंत्रक विभागामार्फत चौकशी करून दोषींवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
डॉक्टर साहेब, आज beed बसस्थानकात आहोत तर.
beed शहरातील मध्यवर्ती बसस्थानक हा बीडकरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. नवीन बसस्थानक व्हावं म्हणून बीडकरांनी वारंवार मागणी केली, आंदोलन केले. मात्र तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेलं हे जे बसस्थानक आहे ते उद्घाटनापूर्वीच दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे ते गळत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे स्वच्छतागृह बांधलेले आहेत ते पत्र्यांनी बंदिस्त केलेले आहेत. दोन हजार पंचवीस पूर्वी हे बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे होते, मात्र ते अजूनही रखडलेलं आहे. या बसस्थानकाचं दोन वेळा भूमिपूजन केलेलं आहे आणि पालकमंत्री अजितदादा पवार जेव्हा बीडच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा ते म्हटले होते की दर्जेदार काम करा, अन्यथा कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी, विभाग नियंत्रक, अभियंता आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना लेखी तक्रार केली आहे आणि लवकरच आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे जे दोन वेळा भूमिपूजन करतात किंवा प्रसारमाध्यमामध्ये पत्रकामध्ये आमच्यामुळे बसस्थानक मंजूर झाला अशी प्रसिद्धी करतात ते नेते मात्र या निकृष्ट काम प्रकरणात मूग घेऊन गप्प आहेत. ही तीव्र संतापाची गोष्ट आहे.